कारण हिंदुत्वाचं देणं आणि भगव्याचं स्वाभिमानी लेणं घेऊन एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा, दिघे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा आणि खऱ्या शिवसेनेचा स्वाभिमानी दसरा मेळावा हा इथे साजरा होतोय. कारण इथे जमलेले आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे मावळे आणि तिकडे जमलेले आहेत कोविडमध्ये मढ्याच्या टाळूवरच लोणी खाणारे कावळे. अरे इथे जमलेला आहे छत्रपती शिवरायांचा स्वाभिमानी विचार आणि तिकडे जमलेले आहेत खुर्चीसाठी ज्यांनी सोनिया गांधीच्या पायावरती आपलं नाक घासलं ना ते लाचार. त्यामुळे खरा दसरा मेळावा हा इथे होतोय आणि हास्य जत्रेमधले पानसट जोक मारणाऱ्या टोमणे सम्राटांनी पाहिजे तर हसरा मेळावा साजरा करावा.